नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने काल 13 सप्टेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर स्टार प्रवाहाने त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमधून त्यांनी सर्व प्रेक्षकांचे आभार मानले. मात्र या पोस्टवर अनेकांनी महेश कोठारे आणि स्टार प्रवाहाला ट्रोल केलेलं दिसत आहे. कारण महेश कोठारे यांच्या निर्मिती संस्थेची नशीबवान ही मालिका येणार असल्याने आणि त्या मालिकेला योग्य प्राईम टाईम मिळावा म्हणून थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करावी लागली अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. स्टार प्रवाहाने महेश कोठारे यांच्या प्रोडक्शनची मालिका येत असल्याने ही लोकप्रिय मालिका बंद केली असंही बोललं गेलं. त्यामुळे आता सोशल मीडियावर महेश कोठारे आणि स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. स्टार प्रवाहाने अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे. ज्या मालिका कोणी बघत नाही त्या वर्षानुवर्ष सुरू आहेत, कंटाळवाण्या झाल्या आहेत, त्या मालिका बंद न करता चांगली मालिका बंद केली. स्टार प्रवाहाने अबोलीसारखी बोरिंग आणि कंटाळवाणी मालिका सुरू ठेवली आहे आणि चांगली मालिका बंद केली आहे. कोठारेंच्या मालिकेसाठी स्टार प्रवाहाने इतकी सुंदर मालिका बंद केली, व्हेरी अनफेअर डिसिजन अशा कमेंट करत आता प्रेक्षक स्टार प्रवाह वाहिनीवर थोडं तुझं आणि थोडं माझं मालिका बंद केल्यामुळे संताप व्यक्त करताना दिसत आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.